मानसिंग बँकेला कैलासवासी पद्मभूषण वसंतदादा पाटील उत्कृष्ट नागरी सहकारी बँकेचा पुरस्कार जाहीर करण्यात आला. दुधोंडी येथील मानसिंग बँकेला प्रतिष्ठेचा राज्यस्तरीय कैलासवासी पद्मभूषण वसंतदादा पाटील उत्कृष्ट नागरी सहकारी बँकेचा पुरस्कार जाहीर झाला आहे, अशी माहिती बँकेचे संस्थापक जे के बाबू जाधव यांनी पत्रकार बैठकीत दिली. यावेळी जे के जाधव म्हणाले की एक मे एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी दुधोंडी या गावी मानसिंग बँकेची स्थापना करण्यात आली होती. मानसिंग बँक पश्चिम महाराष्ट्रातली पहिली I S O मानांकित प्रमाणित बँक असून सध्या बँकेचे साडेपाच हजार सभासद आहेत. दुधोंडी, विटा, कराड, सांगली, पलूस आदी ठिकाणी बँकेच्या शाखा सक्षमपणे सुरू असून सर्व शाखांमध्ये पॅन कार्ड आणि वीज बिल भरण्याची सोय आहे. या बँकेचे सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे मानसिंग बँकेच्या शाखा तीनशे पासष्ट दिवस सुरू असतात. त्यामुळे या बँकेवरती ग्राहकांचा विश्वास अधिक दृढ झाला आहे.